आदत एक आणि दुसरा एक खाली गेलाय. राहिलेले बैलगाडी मला गाड्या नोंद करा आणि या प्रेक्षक वर्ग बाहेर या. या संयोजक कमिटी प्रेक्षक बाहेर घ्यायचंय. जाधव गावाले पाय उचलून जा. आदतचा एक आणि दुसरा एक खाली गेला. श्री हनुमान उत्सव विठोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्याचा बैलगाड्यांचा जंगी सोहळा संपन्न होतो पिंपरी बुद्रुक, तालुका खटाव, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. आणि आजच्या या मैदानातला आदतचा एक आणि दुसऱ्याचा एक खाली गेला.
आदत.
राहिलेले बैलगाडी मला गाड्या नोंद करणार आहेत का? या आणि पटपट गाड्यांची नोंद करून घ्या.
हो घ्या, गट काढा, घ्या, चला.
या सलीमच्या गाड्या वळून घ्या. किती वेळ गाडी हो?
प्रशांत भाऊ या इकडे.
हो निकाल रेषेले पंच. आता एक पण बैल फाटी दाखवायला खाली लावून देऊ नका.
सांग पंच, सांग, चल.
आणि आजच्या या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून काम पाहायचंय सचिन जाधव.
यादच आहे ना माझ्या.
त्याचबरोबर सचिन बागल, त्याचबरोबर विठ्ठल जाधव, नारायण वाघ, हनुमंत पाटील यांनी निकाली पंच म्हणून काम पहा. या प्रेक्षक वर्ग बाहेर या आणि पंच आता एक पण बैल खाली फाटी दाखवायला सोडू नका. जाऊ द्या गावाने पाय उचलून जाऊ द्या. हो एक नंबर तासवले या थोडं मागे त्या तासात गाडी पळणार आहे. या सलीमच्या गती घ्या, गाड्या वळून घ्या,
आता ते काय ना किती झालं?
घ्या वळून घ्या, गाड्या वळून घ्या. आदतचा एक आणि दुशाचा एक खाली गेला.
हो दुसरं घ्या इकडे पण.
सलीम भाई आवाज येतोय का? घ्या वळून घ्या. आदतचा एक आणि दुशाचा एक खाली. राहिलेले बैलगाडी मला गाड्या नोंद करायचे आणि प्रेक्षक वर्ग एक नंबर तास आणि शेवटचं 7 नंबर तास या मागे या. या सलीमच्या ज्या गती घ्या, गाड्या वळून घ्या. आदतचा एक आणि दुशाचा एक खाली आहे.
ते तुझ्या हातात बघ.
आदत 2 वाले गाड्या झुपायचा मार्ग धरायचा आहे
ठीक आहे, गाड्या घाला
आणि आदतचा 3 ऐका.
घाला लगेच.
आदत 2 3 4 बरोबर जाणार. आदतचा 3 ऐका. आदतचा गट क्रमांक 3 तास क्रमांक 1.
करताय का?
आदतचा 3 तास क्रमांक 1.
आदतचा 3 ऐका. आदतचा 3 तास क्रमांक 1 बिरोबा प्रसन्न बाळा प्रसन्न कोरेगाव. आदतचा 3 तास क्रमांक 2 नाईकबा प्रसन्न शिवाय संतोष निकम मादळमुठी. आदतचा 3 तास क्रमांक 3 विश्वजित मंडे देवी खिंडी. आदतचा 3 तास क्रमांक 4 दत्तात्रय शेठ शिंदे मळा दादा हवालदार झरे. आदतचा 3 तास क्रमांक 5 शरद जुगदार जांभोणे. आणि आदतचा 3 तास क्रमांक 6 जयनवाल प्रसन्न देवाशेठ कलेढोण. हा या मैदानातला आदतचा 3 आहे 3. परत एकदा ऐका. एकला बिरोबा प्रसन्न बाळा प्रसन्न कोरेगाव, 2 नाईक प्रसन्न शिवाजी संतोष निकम मादळमुठी, 3 ला विश्वजित मंडले देवी खिंडी, 4 ला दत्तात्रय शेठ शिंदे मळा दादा हवालदार झरे, 5 ला शरद जुगदर जांभोणे आणि 6 ला जयनवान प्रसन्न देवाशेठ कलेढोण. हा या मैदानातला आदतचा 3 आहे. 2 आणि 3 बरोबर जाणार. गाड्या झोपायचा मार्ग धरायचा आहे. गाड्या सोडा झेंडेवाले. या वळून घ्या. आदतचा 1 सुटतोय, 1 सुटतोय आदतचा. 2 आणि 3च्या बैलगाडी मालक गाड्या झोपून तयार राहा. 2 आणि 3च्या बैलगाडी मालक गाड्या झोपून तयार राहायचंय. या सलीमच्या गती या. आदतचा 1 सुटतो. 1 ला विठलापूर करत, 2 ला वडूज करत, 3 ला कलेढोण शिंदेवाडा, 4 ला गारळवाडीकर आणि 5 ला कलेढोणकर.